सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
होळी व धुलिवंदनाच्या निमित्ताने धुळ्यात बाजारपेठ सजली आहे. पिचकारी रंगासह विविध वस्तूंच्या किमतीत दहा टक्क्यांची वाढ झाली आहे. धुळे आणि होळीचा सण हे समीकरण संपूर्ण राज्यात प्रसिद्ध असून धुलिवंदनाचा दिवस मोठ्या उत्साहात धुळे शहरात साजरा केला जातो. ठिकठिकाणी सार्वजनिक होळीचे आयोजन करण्यात येत असते. धुलिवंदनाच्या पार्श्वभूमीवर धुळे शहरात बाजारपेठ मोठ्या प्रमाणावर सजली असून विविध प्रकारचे रंग, पिचकारी तसेच विविध प्रकारचे मुखवटे देखील बाजारात विक्रीसाठी दाखल झाले आहेत. पिचकारी आणि रंगांना मोठ्या प्रमाणावर मागणी वाढली असून होळीच्या निमित्ताने बाजारपेठेत लाखो रुपयांची उलाढाल होत आहे. यंदाच्या वर्षी बाजारात नरेंद्र modi यांचा फोटो असलेली भाजपची पिचकारी देखील बाजारपेठेत चर्चेचा विषय ठरली आहे. होळीसाठी लागणारे रंग, पिचकारी तसेच विविध वस्तूंच्या किमतीत यंदा दहा टक्क्यांची देखील वाढ झाली आहे. पुढील दोन दिवसात बाजारपेठेत खरेदीसाठी देखील गर्दी वाढणार असल्याचे विक्रेत्यांनी सांगितलंय.
धुळे शहरात यावर्षी पण आम्ही धुळवंदन आणि रंगपंचमी यासाठी सर्व प्रकारच्या पिचकाऱ्या, लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्व प्रकारच्या पिचकाऱ्या, त्याच्यानंतर पाठीवर टांगण्याचे ड्रम, त्याच्यात विविध आकारच्या कार्टूनमध्ये, नंतर मोठमोठ्या ड्रम्स वगैरे पिचकाऱ्या आम्ही आणलेल्या आहेत. साधारण वीस रुपयापासून तर तीनशे रुपये चारशे रुपयापर्यंत आमच्याकडे पिचकाऱ्या व मोठमोठे लहान पोरांसाठी ड्रम्स आणलेले आम्ही. त्याच्यानंतर कलर आणलेले, कलरमध्ये golden colour, silver colour, powder colour पण आहे, लहान मुलांना त्रास व्हायला नको म्हणून. त्यानंतर ट्यूब कलर पण आणलेले, त्यानंतर हर्बल कलर आणलेले, त्यात वीस रुपयापासून ते शंभर रुपये दीडशे रुपयापर्यंत आमच्याकडे हर्बल कलर आहेत. बलून्स आलेले, त्यानंतर मलिंगा मलिंगाचे केस, केसांना भरपूर मागणी झाली यावर्षी. त्याच्यानंतर मोठमोठे महिलांचे जसे केस राहतात ते कलरफुल केस, नंतर टोप्या आणलेल्या आहेत विविध आकाराच्या, मांस आलेले आहेत. मांसमध्ये साठ रुपयापासून शंभर दीडशे रुपयापर्यंत आमच्याकडे मांस उपलब्ध आहे. आता हाताचे ग्लोव्ज आणलेले आहेत नवीन पद्धतीनुसार. होळी होळी आणि डोलची आणलेली आम्ही, प्लॅस्टिक डोलची पण आमच्याकडे वीस रुपयापासून शंभर रुपयापर्यंत आहे. पत्र्याचे डोलची पण आहे आमच्याकडे. तसेच कलर आम्ही मुंबईवरून आणलेला आहे, तर आम्हाला थोडाफार खर्च जास्त लागतो, त्या हिशोबाने दहा वीस टक्क्याचा फरक पडलेला आहे. गिऱ्हाईकांची अजून मागणी वाढलेली नाही आहे, पण येत्या दोन दिवसात गिऱ्हाईकांची मागणी वा होईल आणि गर्दी होईल अशी अपेक्षा आहे आम्हाला.
Jagar जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.